नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनलवर आपलं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा शिक्षक भरतीसाठी शिक्षकांसाठी अतिशय सोनेरी निर्णय आहे. नागपूर खंडपीठ खूप महत्त्वाचा निर्णय आहे. शिक्षक भरतीसाठी एक त्या ठिकाणी नवीन सुवर्णक्षण म्हणता येणार आहे, नवीन सुधारणा म्हणता येणार आहे. खूपच महत्त्वाचा निर्णय आहे. अनेक वर्षे शिक्षक भरतीसाठी संस्थेवर असतील, विनाअनुदानित संस्थेवर असतील, अनुदानित संस्थेवर असतील, या सर्व शिक्षकांसाठी एक आनंदाची महत्त्वाची अपडेट जी की नागपूर खंडपीठाचा निर्णय अतिशय सोनेरी ठरणार आहे. शिक्षक भरतीमध्ये एक महत्त्वाचं पाऊल हा निर्णय त्या ठिकाणी ठरणार आहे. हजारो शिक्षकांना त्याचा फायदा होणार आहे. अनेक शिक्षक वर्षानुवर्ष त्या ठिकाणी त्यांचे जे काही निर्णय होते, जी काय त्यांना समस्या होती, त्या सर्व समस्या एका निर्णयामध्ये सर्व त्या ठिकाणी क्लिअर होणार आहे. आता नेमकं काय त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचे जे मित्र आहेत, जे शिक्षक म्हणून अनेक वर्ष काम करते, शिक्षक म्हणून आत्ता काम करताय, त्यांची संस्था अनुदानित आहे, विनाअनुदानित आहे, वीस टक्के आहे, चाळीस टक्के आहे, त्या सर्वांना नक्की शेअर करा. आता नेमकं काय आहे यामध्ये शिक्षणासाठी महत्त्वाची आनंदाची दुसरी गोष्ट, पवित्र पोर्टल सुद्धा साठी एक आनंदाची बातमी आहे, ती पण घेतोय, ज्यामध्ये आयुक्ताचं आता त्या ठिकाणी म्हणणं आहे. काय म्हणणं आहे ते पण आपण घेणार. त्या अगोदर नागपूर खंडपीठाचा महत्त्वाचा आदेश काय आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा. दुसरी गोष्ट, इथं हजारो शिक्षकांना न्याय मिळणार आहे असं दिलंय की काय नेमकं त्या ठिकाणी हजारो शिक्षकांना न्याय मिळणार आहे. फक्त एकदा आवाज येतोय क्लिअर करा, एक सेकंदामध्ये चेक करतो, एक सेकंद फक्त. चला कमेंट करा, आवाज येतोय का? चला कमेंट करा, आवाज येतोय का? ठीक आहे, ओके, आवाज आहे क्लिअर, ओके. चला सर्वांना हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा मित्रांनो, जे तुमचे मित्र असतील, कोणी असतील, रिलेटिव्ह असतील, तर ते एखाद्या संस्थेवरती वीस टक्के असेल, दहा टक्के, सॉरी वीस टक्के, दहा टक्केचा विषय नाही, वीस टक्क्यापासून अनुदान, चाळीस टक्के, साठ टक्के बदलीचा त्या ठिकाणी त्यांना प्रॉब्लेम आहे. तर सर्वांना शिक्षक बदलीचा जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. तुम्ही अनुदानित आहे संस्थेवर, एखादी संस्था आहे जे की वीस टक्के ग्रँट आलेला आहे, वीस टक्के अनुदानित आहे, तर त्या संस्थेच्या एखाद्या शिक्षकाला जर अनुदाने शंभर टक्के संस्थेवर जायचं असेल तरी त्या ठिकाणी जाऊ शकतो. महत्त्वाचा निर्णय आहे, कसा आहे तर या ठिकाणी पाहूया मित्रांनो. तर बघा या ठिकाणी काय आहे निर्णय महत्त्वाचा, ह्याच्या दोन बाबी आहेत खूपच महत्त्वाचे. बघा, शिक्षकांना लाभ होईल. आता काय, शिक्षक संघटनांनी याचिका केली होती नागपूर खंडपीठामध्ये. महत्त्वाचे उच्च न्यायालयाचं नागपूरचे खंडपीठ आहे, खंडपीठाचा जो निर्णय आहे त्यामुळे शासनाला नवीन जी आर काढावा लागला. नागपूर खंडपीठाच्या निर्णयामुळे शासनाला नवीन जी आर करावा लागतं आणि ह्या जी आरमुळे हजारो शिक्षकांचं भविष्य त्या ठिकाणी चांगलं होणार आहे. हजारो अनेक शिक्षक आहेत. आता काय नेमकं तर बघा, शिक्षकांच्या विना अनुदान जी संस्था आहे या अनुदानातून अनुदानित पद आहे त्याच्यावर त्यांना बदली करण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. अगोदर तशा प्रकारे कुठलाही निर्णय नव्हता, कुठल्याही प्रकारे तुम्हाला बदली करता येत नव्हती, त्यामुळे शिक्षकामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ही प्रोसेस आहे जी आर सिक्स काढलेला आहे गव्हर्नमेंटने, त्यामुळे लवकर प्रोसेस होणार आहे. ठीक आहे. अनेक वर्ष एक कमी पगारामध्ये तुटपुंजा बघा पगारामध्ये त्या ठिकाणी काम करणाऱ्या शिक्षकांना एक प्रकारे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. शासनाने सर्व टप्पा अनुदानावर असलेल्या शाळा शंभर टक्के त्या ठिकाणी अनुदान देऊन सहकार्य करावे असं सांगितलेलं आहे. कोणी राज्य उपाध्यक्ष शिक्षक भरती प्रक्रिया. आता या ठिकाणी बघा अनेक स्क्रीनशॉट घेतलेले ते तुम्हाला दाखवतोय. काय बघा, राज्यातील विना अनुदानित ज्या शाळा आहेत या पदावर काम करत असताना अनुदानित रिक्त पद झाले तरी तिथे बदली होत नसल्यामुळे हजारो शिक्षकांचे भविष्य अंधारी होते. शिक्षक संघटनेच्या वतीने अनेक वेळा शालेय विभाग, शालेय शिक्षण विभाग व न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. विना अनुदानित या संस्थेवरून अनुदानितवर बदली ही प्रक्रिया एक एप्रिल दोन हजार एकवीसचा जो शासन निर्णय आहे त्या निर्णयानुसार होत होती. परंतु बघा, एखाद्या संस्थेत पाच वर्ष तुम्ही विना अनुदानितवर काम केलं असेल, सेवा झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या संस्थेत जर शंभर टक्के अनुदानित जागा असेल तर तिथं तुम्हाला त्या ठिकाणी काय करता येत नव्हतं, कुठल्याही प्रकारे बदली करता येत नव्हती किंवा एका संस्थेवर दुसऱ्या संस्थेवर जाता येत नव्हतं. परंतु शासनाने जो एक डिसेंबर दोन हजार बावीस रोजी शासन निर्णय काढून त्यास तात्पुरती स्थगिती दिली होती. कोणी दिली होती? ही शासनाने दिली होती. त्या निर्णयाच्या विरुद्धामध्ये मग नागपूर खंडपीठ जे आहे या नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आणि या नागपूर खंडपीठाच्याच निर्णयामुळे आता तुम्ही त्या ठिकाणी काय करणार आहात? Good News आहे की तुम्हाला त्या ठिकाणी बदली कितीही त्या ठिकाणी वीस टक्केवाला जरी असेल त्या ठिकाणी शिक्षक तरी तो शंभर टक्केवाली जी संस्था आहे त्या संस्थेवर बदली करू शकतो. ठीक आहे. तर यामध्ये अनेक काय म्हणता या ठिकाणी टेट तीनला किती जागा येतील सर? बघा, आपण टेटचा विचार केला ना, आत्ताच्या सध्या जे पवित्र पोर्टल पहिला टप्पा आहे त्याचा जर विचार केला तर एकूण तीस हजार जागा येणार होत्या, काढल्या त्यांनी त्या ठिकाणी एक एकवीस हजार जागा. ठीक आहे. तसंच दुसरा टप्पा त्यांचं म्हणणं वीस हजार जागा येणार आहे, आपण वीस हजार नाही म्हटलं साधारणतः एक पंधरा हजारपर्यंत दुसऱ्या टप्प्यात जागा असणार आहे. नमस्कार सर्वांना, नमस्कार. एक पंधरा हजार प्लस प्लस जागा असतील. बघा, जी तिसरी टेट असणार आहे, third test third TET exam आहे, तर ही लवकर होणार आहे, लक्षात असू द्या. परत यामध्ये जागा ज्या असणार आहेत ते साधारणतः एक पंधरा हजार ते सोळा हजारापर्यंत जागा असण्याचे चान्सेस जास्ती आहेत का? असू शकतात, पण आपण कमीत कमी धरून चालायचं, लक्षात ठेवायचं. मग आल्याच नाही जास्त तर काय, कमीत कमी एक पंधरा ते सोळा हजार जागा तुमच्या तिसऱ्या टेटसाठी असणार आहे. चला नमस्कार सर्वांना. कमीत कमी म्हटलं आहे, गुड मॉर्निंग. कमीत कमी म्हटलेलं आहे तिसरी टेट. आता तिसरी टेटचं सुद्धा रोडमॅप त्यांनी दिलं आहे कोर्टात नोव्हेंबर डिसेंबर, परंतु त्या अगोदर होण्याचे चान्सेस बघा.
टेट एक्झाम त्या ठिकाणी रोडमॅप जरी कोर्टाला दिला असेल तर या नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या अगोदर होण्याचे चान्सेस का बरं आहेत? तर बघा, एक नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हटलं तर या दोन महिन्यामध्ये शक्यता त्या ठिकाणी आहे की राज्याची जी विधानसभा आहे त्या विधानसभेची आचारसंहिता लागते, विधानसभेची आचारसंहिता, मग त्या ठिकाणी ही प्रोसेस होईल की नाही, त्यामुळे याच्या अगोदर शक्यता आहे त्या ठिकाणी पुन्हा कोर्टामध्ये नवीन प्रतिज्ञापत्र सादर केलं जाऊ शकतं गव्हर्नमेंटकडून, कारण विधानसभा आहे. लोकसभा जेवढा लोकसभेचा प्रभाव नसतो लोकसभेचा तेवढा विधानसभेचा प्रभाव असतो, कारण त्यांना स्वतःला त्या ठिकाणी निवडून यायचं असतं. ठीक आहे, आमदार म्हणून पुन्हा मंत्री व्हायचं असतं. त्यामुळे कन्व्हर्टेड राऊंड कधी लागणार आहे बघा, प्रोसेस चालू आहे, परंतु आत्ताच्या माहितीनुसार तुमचं पवित्र पोर्टल अपडेट एक दोन दिवसामध्ये असणार आहे. नवीन आता त्या ठिकाणी बुलेटिनमध्ये बुलेटिन बुलेटिन खेळणार नाही, तर प्रोसेस तुमची डायरेक्ट त्या ठिकाणी काय असणार सुरू होणार आहे. बघा, न्यूज बुलेटिनमध्ये आपण पाहिलंय की काय सुरू आहे, नुसतं न्यूज बुलेटिन बुलेटिन चालू आहे, परंतु या ठिकाणी आता दोन दिवसामध्ये तुमचं बुलेटिन बुलेटिन नसेल तर प्रोसेस सुरुवात असेल. प्रोसेसमध्ये पहिल्या टप्प्याची नियुक्ती आहे, तर त्यांचं त्या ठिकाणी चान्सेस एक आज किंवा उद्या त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे पवित्र पोर्टलवाले सुद्धा लक्षात असू द्या, Good News असणार आहे. टेट एकशे आठ मार्क आहेत, सेकंड टप्प्यात विनोद असणार आहे, काळजी करू नका. फेज दोन कधी आहे सचिन? एक फेज दोन तुमची एक निवडणुकीनंतर असणार आहे. वीस मेला महाराष्ट्राचं निवडणूक जी प्रोसेस आहे ती संपणार आहे, म्हणजे वीस मे नंतर तुमचा फेज दोनची शक्यता आहे. वीस मे नंतर बघा, वीस मे नंतरच त्या ठिकाणी शक्यता त्या ठिकाणी आहे फेज दोनची नक्की असणार आहे. फेज दोन नक्की त्या ठिकाणी असणार आहे वीस मेच्या नंतर. हां, एक वीस मे ते साधारणतः एक म्हणजे शाळा तुमच्या पंधरा जून सतरा जूनच्या दरम्यान सुरू होतील, तर त्याच्या अगोदर तुमचं सर्व शिक्षक आहे त्यांची नियुक्तीसाठी प्रक्रिया आणि खूप वेगाने होणार आहे. बहुतेक तुम्हाला वीस मे नंतर खूप कमी दिवस मिळतील. आणि दुसरा गोष्ट, अनेक मुलांनी त्या ठिकाणी कॉल केलेला आहे की सर नवीन जो फेज लागणार आहे, फेज दोन असणार आहे कन्व्हर्टेड, त्यामध्ये पसंतीक्रम द्यायला चान्सेस आहेत का? तर त्या ठिकाणी मग त्यांच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला पसंतीक्रम द्यायला चान्स देऊ शकतात का, तर शक्यता त्या ठिकाणी ते न्यूज बुलेटिनला प्रसिद्ध करतील. तर शक्यता त्या ठिकाणी आहे की नवीन नवीन त्या ठिकाणी पसंतीक्रम असतील फेज दोन वाल्यांसाठी. चला, डी एड आहे, ओबीसी टेट एकशे आठ मार्क आहे, विनोद पेपर पास आहे, बोध दोन्ही एकशे आठला होईल, फेज दोनमध्ये असणार आहे, काळजी करू नका विनोद. शंभर प्लसवाले सगळे असतील. व्हिजे आहे, टेट एक आहे, टीट एक पास आहेत, एकशे तीनला होईल सचिन जाधव, नक्की नक्की फेज दोनमध्ये तुमचं होईल एकशे तीन मार्काला व्हिजेमध्ये. हो ठीक आहे. त्यानंतर काही महत्त्वाचं आहे या ठिकाणी जे आपल्याला घ्यायचं होतं बघा, विना अनुदानित तत्वावर शाळांच्या निर्णयातून समस्या. आता या ठिकाणी तुम्ही स्वतः टेट दिली याचा अर्थ तुमचं डी एड झालेलं आहे, ठीक आहे, बी एड झालेलं आहे, तुमच्यासाठीच महत्त्वाचं आहे आणि तुम्ही या निर्णयाचं स्वागत नक्की करणार. लक्षात असू द्या, हा अतिशय महत्त्वाचा कार क्रांतिकारी निर्णय असणार आहे. बावीस वर्षापूर्वी विना अनुदानित तत्वावर शाळा मान्यता देण्यास प्रारंभ झाला. म्हणजे अगोदर विना अनुदानित तत्वावर शाळाला मान्यता दिली होती, त्याच्यानंतर विना अनुदानित शाळांना एक पंधरा नोव्हेंबर दोन हजार सात ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा याच्या दरम्यान शासन निर्णय नवीन काढला आणि त्या ठिकाणी यांना काय केले, शासनाने सांगितले की आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी अनुदान अनुदान त्या ठिकाणी देऊ. मग या निर्णयामध्ये ज्या काही संस्था त्यांच्या काही त्रुटी राहिल्या होत्या, मग त्यांना त्या ठिकाणी या अनुदानापासून वंचित ठेवलं, अनुदान त्यांना दिलं नाही. सध्या ही अनेक शाळा आहेत ज्या विना विना अनुदानित आहेत आहेत अनेक चांगले विद्यार्थी आहे, विद्यार्थी पटसंख्या चांगली आहे, तरी त्या शाळा विना अनुदानित आहे. मग काही शाळांना वीस टक्के अनुदान आहे, काहींना चाळीस टक्के, काहींना साठ टक्के, तर काही अनेक आहे जे शंभर टक्के अनुदानित आहे. मग एखादा वीस टक्केवाला शिक्षक आहे, त्याला कमी पगार आहे, परंतु त्याला त्या ठिकाणी एक शंभर टक्केवाली शाळा आहे, संस्था, ती खाली झाली जागा त्याला तिथं बदली करायची असेल तर शक्यच नाही. परंतु आता या निर्णयाला साधारणतः एक, एक वर्ष लागू शकतं ही सर्व प्रोसेस व्हायला, परंतु चांगला निर्णय आहे, अनेक शिक्षकांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे. तुम्ही सुद्धा, तुमचे सुद्धा कोणी असतील, रिलेटिव्ह असतील, भाऊ असतील, तुमच्या लक्षात. निर्णयाने राज्यातील हजारो शिक्षकांना त्या ठिकाणी न्याय मिळाला आहे. गेले अनेक वर्ष राज्यातील हजारो शिक्षक विनाअनुदानित तुकडीवरील काम करत असताना त्यांना आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागत होता. त्यांना शंभर टक्के अनुदानावर बदली होण्यास अडचण येत होती. या शिक्षकांना आता शंभर टक्के अनुदान काम करण्यास कुठल्याही प्रकारे अडचण नसणार आहे आणि त्यांना ती संधी नक्की त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तुमची ही ही जी पवित्र पोर्टलची प्रोसेस आहे ती सुरू होईल दोन दिवसामध्ये. न्यूज बुलेटिन असेल आणि नुसतं माहिती नसणार आहे तर प्रोसेस तुमची डायरेक्ट सुरू झाली म्हणून असणार आहे. टेट गोपाल होऊन जाईल रे. टेट टीन विदाउट इंटरव्ह्यू किती वॅकन्सी येतील? एक पाच हजार प्लस असतील, पाच हजार साडेपाच हजार प्लस असतील. आणि बघा आता जर तुम्ही पाहिलं असेल ना आजचा निर्णय, आज आज बघा, आज एक पवित्र पोर्टल जो पहिला टप्पा झाला त्याच्याविषयी एक महत्त्वाची बातमी आलेली आज. आजची बातमी जी आहे ती अतिशय महत्त्वाची. काय आहे बातमी तर बघा, पवित्र पोर्टलनी जे शिक्षक भरती पहिल्या टप्प्यामध्ये जॉईन झालेले आहेत, पहिला टप्पा, ठीक आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये काय झालं बघा, अनेक मुलं आहेत जे की टी ई टी अपात्र आहे. काय टी ई टी अपात्र आहेत, ज्यांनी सी टी ई टीमध्ये काय केलेलं आहे, सी टी ई टी तो अपात्र आहे परंतु त्यांनी त्यामध्ये खोड खोडसाळपणा केला, खोडसाळ केली, त्या ठिकाणी डिजिटल माध्यमाचा वापर करून अपात्र आहे तर त्याला पात्र केलेलं आहे. आणि हे केले कोणी तर कोल्हापूर मनपा जे आहे तो कोल्हापूर मनपा कोल्हापूर झेडपीने केलेलं आहे. तर असे अनेक मुलं आहे. बघा त्या ठिकाणी आपल्या माहितीनुसार पंधरा मुलं टी ई टी अपात्र आहेत आणि एक मुलगा आहे जो सी टी ई टी अपात्र होता, परंतु त्यांनी काय केलं आहे, खोडसाळ करून त्या ठिकाणी पात्र. म्हणजे विचार करा, जर एक सोळा मुलं त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यातले, कुठला टप्पा, पहिल्या टप्प्यातले मुलं अपात्र आहेत तरीही त्याची नियुक्ती झाली. आता या ठिकाणी चूक कोणाची आहे, तर पवित्र पोर्टलची चूक आहे तर अजिबात नाही. बघा पवित्र पोर्टल आपण काय करतो, त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करतो. पवित्र पोर्टलला आपलं काम काय, डॉक्युमेंट अपलोड करणे. मग जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत तर यांनी काय केलं आहे, टी ई टीमध्ये जे तेरा चौदा पंधरा पंधरा मुलं होते आणि हा एक, यांनी टी ई टीचे काय केले पात्र म्हणून अपलोड केले, पण पात्रच नाही. यांनी सी टी ई टीमध्ये खोडासार केली, पात्र म्हणून पात्रच नाही. ठीक आहे, तर मग महत्त्वाचं आहे तिथं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत आहे, जे डॉक्युमेंट त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन करणारे अधिकारी आहेत, नेव केवळ कोल्हापूरच नव्हे तर सर्वच झडपी असतील, सर्वच महाराष्ट्रातील मनपा असतील, नगरपालिका असतील आणि ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत ज्या की मुलांचा जसं पवित्र पोर्टलवर त्या डायरेक्ट निवड करतात, त्या संस्थांनी सुद्धा काय करणं आहे, यांची डॉक्युमेंट व्यवस्थित चेकिंग करणं महत्त्वाचं आहे. मग विचार करा की पहिल्या टप्प्यात सर्व व्यवस्थित काटेकोरपणे जर डॉक्युमेंट चेकिंग केली असेल तर महत्त्वाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काय होणार आहे, तर यातले सुद्धा साधारणतः मित्रांनो जर एका कोल्हापूरमध्ये पंधरा आणि एक सोळा जण त्या ठिकाणी जर अपात्र शिक्षक भरती म्हणून त्या ठिकाणी पात्र असतील तर महत्त्वाचं काय, अनेक सं आहेत महाराष्ट्रातले, तर सर्वांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा यांचं रिव्हेरिफिकेशन करावं, म्हणजे त्या ठिकाणी अनेक मुलं पुन्हा सापडतील. आणि जे मुलं लायक आहे, ज्यांची लायकी आहे, जे त्या ठिकाणी लागू शकतात परंतु सध्या लागले नाही, ती मुलं त्या ठिकाणी शिक्षक भरती म्हणून होतील. चला काय म्हणतात सोनवणे, शंभर आहे एस सी फिमेलला होईल रे, कन्व्हर्टेला होईल, हा कन्व्हर्टेल, फेज दोनची गरज पडणार नाही, त्या ठिकाणी दहा टक्के जागा सुद्धा असणार आहेत, काळजी करू नका. चौऱ्याण्णव मार्क एस सी कास्टवाले होतील, मी तुम्हाला सांगितलं नाही, नव्वद प्लसवाले एस सी महिला असतील तर त्यांना चान्स मिळणार आहे. नव्वद प्लस एस सी महिलांना नक्की त्या ठिकाणी चान्स असणार आहे. ओके चला सर टेट आहे शंभर आहे, एस सी फिमेल आहे, दोन्ही होईल ना शंभरला, सोनवणे शंभरला नक्की होणार आहे, काळजी करू नका, शंभर मार्काला नक्की त्या ठिकाणी. सर अपात्र ऑप्शन मुलं जागा आपण कन्व्हर्टमध्ये इथे बघा, आता अनेक हे जे अपात्र आहेत, ठीक आहे, काही मुलं डॉक्युमेंटला चाले नाही, गैरहजर राहिलेले आहेत आणि तर ह्या जागा तुमच्या कन्व्हर्टला येण्याचे चान्सेस आहेत, जे दोन दिवसामध्ये बहुतेक शक्यता आहे पवित्र पोर्टलला जाहीर करते. परंतु राहिलेले तुमचा फेज दोन जो आहे तो वीस मे नंतर असेल, म्हणजे साधारणतः एक पंचवीस मेला त्या ठिकाणी फेज दोन ची शक्यता आहे. पंचवीस दोन ते एक पाच जूनपर्यंत लक्षात असू द्या, पंचवीस जून ते पाच जूनपर्यंत आहे.
हां, आणि या ठिकाणी लक्षात असू द्या, महान्यू अपडेट नावाचं आपलं टेलिग्रामचा ग्रुप आहे. जॉईन नसेल केला तर नक्की सर्वजण जॉईन करून घ्या. महान्यू अपडेट टेलिग्रामचा ग्रुप आहे हा. या ग्रुपवर तुम्हाला नवीन जी कुठली माहिती असेल ती नक्की त्या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात असू द्या की ऑल महाराष्ट्रातील कुठल्याही प्रकारची माहिती त्या ठिकाणी मिळते. आणि दुसरं एक M P S C insight नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे. जॉईन नसेल केलं तर जॉईन करून घ्या. दोन्हीची त्या ठिकाणी लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आजपासून आपलं लेक्चर सुरू झालेलं आहे C T E T. C T E T तुम्ही फॉर्म भरला असेल त्याच्यासुद्धा आज मानवशास्त्र, बालमानवशास्त्र आणि शिक्षणशास्त्र याचं लेक्चर असणार आहे. दुसरी गोष्ट, टी ई टीला मागच्या वेळेस विचारले पी वाय क्यू आहे, त्याचंसुद्धा लेक्चर आजपासून असणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. आणि श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, ज्या ॲपमध्ये व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात, फ्रीमध्ये आहे, ज्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ओके, थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.